DNA news Nashik, शोध सत्याचा.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास एका 70 वर्षीय महिलेच्या गळ्यातील 4 लाख रुपये किमतीची सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार पांडवनगरी परिसरात घडलाय. मालती भालचंद्र वाणी ही 70 वर्षीय महिला दाताच्या दवाखान्यातून घरी परत येत असताना मागून भरधाव वेगात आलेल्या चोरट्यांनी मालती वाणी यांच्या अंगावर गाडी घालत त्यांच्या गळ्यातील 4 तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीनं ओरबाडून पोबारा केलाय. या घटनेमध्ये मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झाली असून त्यांनी तातडीनं याबाबत आपल्या मुलीला माहिती देत इंदिरानगर पोलीस स्टेशन गाठले. यावेळी त्यांनी पोलिसांना संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. मात्र सातत्यानं वाढत असलेल्या घटनांमुळे इंदिरानगरसह संपूर्ण नाशिक शहर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी या वाढत्या घटना रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जाते.
मालती भालचंद्र अमृतकर वाणी माझं नाव आहे माझं. मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले, तिथून सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत. तर ते इथं आले, लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन, असं समोरून गेले माझ्या आणि लगेच असे मी त्यांना म्हणते, का रे असे का गाडी चालवतोय? मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडीत बसून पळून गेले. काळे कपडे होते त्यांचे, काळे, एकाचा चॉकलेटी शर्ट, पांढरा रुमाल होता तोंडाला.
किती वाजता घटना घडली?
8:45, 9, 9:15 झाले ते.
आणि किती साधारणतः वस्तू होती ती?
माझी 4 तोळ्याची पोत होती.
किती रुपयाची होती आज?
ती आज 4 लाखापर्यंत.
आजच्या किमतीत 4 लाखापर्यंत आहे.
पोलीस ठाण्यात काही तक्रार केली?
हो, केली ना. काल कंप्लेंट दिली पोलिसांना, पण मग आता ते 12-1 वाजला होता आम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये.
तक्रार पोलिसांनी
अजून तर काही नाही, बसलो होतो तिथे.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.